11 400, 11 500, 11 500, 11 15, 51, 551, म्हणजे एक एक 551, एस
दोन्ही एसटी कर चल, एसटी घेऊन दोन्ही एसटी कर चल पटकन.
एस टी आणि संदेश.
तू बोल ना मला भाव बोल.
551 रुपये.
दोन्ही एसटी कर.
बर कर दोन्ही एस टी.
तुमच्यासाठी काही करायची तयारी.
मला 200, 250, 300, 300, 311, 400, 11, 411, 15, 51, 55, 7, 500, 500 रुपये रे संदेश.
तुमच्यासाठी काही करू आम्ही. 500 रुपये.
संदेश मला 500, 550, 600, 611, 611, 611 रुपये संदेश. 611 रुपये संदेश. मला 100, 150, 200, 200, 250, 250 रुपये किसन.
हा केलं एस टी वाले मोरून.
तुम्हाला माहिती का एक किसन 250 रुपये किसन. 400, 400, 11, 411, 51, 55, 460, 460, 460, 500, 500, 501, 11, 15, 21, 521, 521, 521, 521 रुपये समीर आरके.
51. वर एक.
मला 100, 150, 150, 300, 150, 160, 160, 70, 80, 180, दोघांमध्ये 180 रुपये, 200 रुपये.
बोल.
संदेश, संदेश साहेब बघ.
दे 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 त्याला दे. साई दे पैसे. चालेल चला.
मला 100, 150, 150, 150, 160, 200, 201, एक किसन, 201, 211, 215, 221, 221, 225, 251 रुपये समीर आरके.
ए समीर, चिठ्ठी चालू कर.
251 रुपये समीर आरके. 221 रुपये समीर आरके. माल 50 रुपये फुलावर चालली, 50 फुलावर, 50 रुपये. असं का फुलावर 50, फुलावर 50, हे 50, हे 50, हे मान रे, के मार्का कर, के मार्का.
इकडे बघ ना.
बोला 50 रुपये, 50, 51, 55, 60 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 61 रुपये, 61 रुपये, 61 रुपये, 61 रुपये, 61 रुपये, 61, 61, 65, 70, 80, 81, माड 81 रुपये,
ए उठ रे बाळा, उठ तिथून. उठ पटकन, मध्ये नका बसू इथं. ए 10 आहे का?
दोन एसटी कर.
माड 81.
81 ST 2.
301, 11, 51, 55, 400, 401, 411, 15, 15, 415, 21, 421, 25, 425, 425, 425.
ए कितना मांगता है तेरे को?
तुमको कितना मिलता है? पाच पाच कर रे समीर आरके, पाच कर रे. 425, 425. तुला बाय करे 425, म्हणजे 425 रुपये.
9 राहिले ना.
बोला ना.
एस केला 5.
त्याला नको आहे, त्याला नको आहे, पैसे नको. त्याला देऊ नको, घाबरू नको तू.
नाही शेतकरी
बरं 200, 250, 300, 11, 51, 400, 401, 401, 401, 401, 11, संदेश, 415, 9.
चला पुढे चला काय. ए किती मिरची आहे?